नमस्कार. तुम्ही सगळे या कार्यक्रमाचा खूप मनापासून आनंद घेताय, खूप बरं वाटतंय तुमच्या समोर कार्यक्रम सादर करताना. उजवीकडे फक्त थोडी शांतता राखा मित्रांनो. केडगाव मधला हा आमच्या लिटिल चॅम्पवर प्रेम करणारा ऑडियन्स, राहुल दादा, प्रेमसुख साहेब, आमचे पासलकरजी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून इतकं सुंदर ऑडियन्स आम्हाला मिळाला.
म्यूट केलेलं. हॅलो हॅलो
आम्ही खूप आभारी आहोत. खूप मजा येते तुमच्या समोर कार्यक्रम सादर करताना.
हॅलो
मी यानंतरचं गाणं अजय अतुलनी संगीतबद्ध केलेलं सादर करण्यासाठी आमंत्रित करतोय.
हॅलो.
कार्तिकी आणि आर्या या दोघींनाही जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करू.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किण किण कांगण ऋणू झुडू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
नाही, खाली बसा.
हे नवऱ्या मुलाची आली हळद
आल्यावर सगळ्यांना दिसणार आहे, खाली बसा.
हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीना नवरीचा माखवा
आल्यावर सगळ्यांना दिसेल, खाली बसा.
देवयानी आलेली नाहीये, खाली बसा. अजूनही अर्धा तास वेळ आहे. कृपया प्रेक्षकांना सांगण्यात येत आहे, खाली बसा.
मैत्रिणी
फटाकडे वाजवल्याने चुकून फटाकडे वाजवलेले आहेत. सर्व सन्माननीय प्रेक्षकांना विनंती करतो, खाली बसून घ्या.
मांडवदारी सासराच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चोघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
हे सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माय संगा सुखाची ग छाया. हे भरून आला डोळा जड जीव झाला, जड जीव झाला लेका जाय सासरा. किन किन कांकण झुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. हे आला नवरदेवा ये शिला, ये शिला ग देवा नारायण आला ग. मंडपात गण गोत सार बैसल ग घोडा ढोला ताशा वाजिर.
माग जे लोक उभे आहेत त्यांनी बसून घ्या, म्हणजे पुढचं गाणं आपल्याला ऐकता येईल. सगळ्यांनी शांत बसायचंय. उजवीकडे गडबड चालू आहे, एकदम शांतता राखायची. पणे बसत नाही तोपर्यंत पुढचं गाणं सुरू करता येणार नाही. प्लीज आपण सगळेजण खाली बसा, ओरडू नका. मित्र हो,
हॅलो हॅलो, एक मिनिट. आदरणीय दादांची सर्वांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या. हे पहा, कसलाही गोंधळ करू नका.
माझी सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, या जिल्ह्यामध्ये आपला दौंड तालुका हा शिस्तप्रिय तालुका म्हणून आपली तालुक्या या तालुक्याची ओळख जिल्ह्यामध्ये आहे आणि आपण सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी एक चांगलं नियोजन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम चांगला पार पाडणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्यावं, जेणेकरून हा कार्यक्रम आपला एक ग्रामीण भागामध्ये आपल्याला एक चांगला कार्यक्रम पाहता यावा म्हणून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा यशस्वी कार्यक्रम होणं हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. आपण सगळ्यांनी थोडं शांतता राखली तर हा कार्यक्रम यशस्वीपणे होऊ शकेल आणि त्यासाठी सगळ्यांनी विशेषतः उजवीकडच्या तरुण कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यावं अशी मी नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. खाली बसून घ्या. समोर लोक शांत बसलेली आहेत आणि उजवीकडच्या आणि डावीकडच्या मंडळीमुळे कार्यक्रम सातत्यानं अडथळा येतोय. या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी कृपया करून समोर बसलेल्या मंडळींना कार्यक्रम बघून द्यावा आणि आपणही थोडं शांत बसून घेतलं तर कार्यक्रम चांगला होऊ शकेल.
आपण सर्वजण आपल्या आईवर खूप प्रेम करतो ना? या आईबद्दलची कृतज्ञता अनेकांनी व्यक्त केलेली वेगवेगळ्या शब्दामध्ये. मभा चव्हाण नावाच्या कवीनं म्हटलेलं आहे, आभाळातला आ आणि ईश्वरातला ई मिळून शब्द बनला आई. आई नावाची वाटते देवालाही नवलाई, विठ्ठलही पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई. फमू शिंदे नावाच्या कवीने म्हटलेलं आहे, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, आई मना मनात तशी जाते ठेवून काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा. इथे शांतता, सगळ्यांनी शांत बसायचं, नाही तर कार्यक्रम सुरू होणार नाही पुढचा. एकदम शांत बसायचंय, इकडे पण शांत बसायचंय सगळ्यांनी. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पण डोळ्यांना दिसत नसलं ना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेस ना अंतःकरणातली खाण. याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते आई. आणि म्हणून आपण आईला देव मानतो आणि देवतांना आई म्हणून हाका मारतो. या रेणुका मातेचा जोगवा जो मागितलेला आहे तिला आई म्हणून तो सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करू कार्तिकी गायकवाडचं.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर, डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काही डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काही डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या पुण्याला, नाद आला ग आला ग जीवाच्या पुण्याला. हो ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. हा नवसाला पाव तू देवी माझ्या, हाकला धाव तू, हाकला धाव तू देवी माझ्या, अंतरी धाव तू देवी माझ्या, अंतरी धाव तू. काम क्रोध परतुनी लाव तू, काम क्रोध परतुनी लाव तू देवी माझी, पार कर धाव तू. डोळ्या भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुगऱ्या वाईन, घुगऱ्या वाईन, तुझी ओंजळ भरीन. दृष्ट लागली लागली हरीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हरीच्या अंगाला. ओ ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर अंगून उघड देवी दार. हा येई देवीचा जागर यो भक्तीचा सागर, तिलकाची भाकर गाविती जमल्या करे.
हे पुनवचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझा मायेचा पाझर, जागर ह्यो भक्तीचा सागर. आहा. खणा नारळाना ओटी मी भरीन, ओटी मी भरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवाला धरीन, देवाला धरीन, माझी उदळ भरीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा यल्लम्मा देवीचा जागर ह्यो भक्तीचा सागर, निवडाची भाकर दाविती जमल्या कलेकर. हे पुनवाचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझा मायेचा पाझर, जागर ह्यो भक्तीचा सागर.